सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
भारतीय जनता पक्षाच्या कर्जत शहर मंडळ अध्यक्षपदी राजेश लाड यांची नुकतीच निवड करण्यात आली असून त्यांनी आपल्या निवडीबाबत पक्षाचे राज्य अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, कोकण संघटन मंत्री अविनाशजी कुळे, माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांचे विशेष आभार मानले आहेत. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना राजेश लाड म्हणाले आहेत की पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून ही जबाबदारी दिली आहे, याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ आहे. वरिष्ठ नेते जे आदेश देतील ती सर्व कामे प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडण्याचा माझा प्रयत्न राहील. मी एक सामान्य कार्यकर्ता असून पक्ष वाढवण्याचं काम मी मनापासून करणार आहे. त्यांनी पुढे सांगितले की कर्जत शहरामध्ये भारतीय जनता पक्ष अधिक बळकट करण्यासाठी आपण सज्ज आहोत. आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षासाठी आम्ही पूर्ण ताकदीने आणि संघटित पद्धतीने काम करू. प्रत्येक कार्यकर्त्याला बरोबर घेऊन पक्षाला नवसंजीवनी देण्यासाठी प्रयत्नशील राहू. कर्जत शहरात राजेश लाड हे एक सक्रिय कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या संयमित नेतृत्व गुणांना आणि संघटन क्षमतेला पक्षातील वरिष्ठांनी मान्यता दिली असून त्यांच्या निवडीने स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. भाजप पक्षाच्या आगामी वाटचालीत त्यांच्या नेतृत्वाची महत्त्वपूर्ण भूमिका राहणार असल्याचे स्पष्ट दिसते. पक्षश्रेष्ठींकडून मिळालेल्या संधीचे सोने करत कर्जतमधील प्रत्येक नागरिकांपर्यंत पक्षाच्या धोरणांचा प्रसार करून विश्वास संपादन करणे हेच आपले ध्येय असल्याचे त्यांनी नमूद केले आहे.
निश्चितच आज कर्जत शहर मंडळाच्या अध्यक्षपदी या कर्जत शहर मंडळामध्ये कर्जत नगर परिषद, बीड जिल्हा परिषद प्रभाग आणि सावेले पंचायत समिती विभाग अशा जवळपास चौऱ्याऐंशी बूथचा बनलेला हा एक मंडल, या मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आज आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आदरणीय कार्यकारी अध्यक्ष या कोकणचे भाग्यविधाते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, माजी आमदार सुरेशभाऊ लाड असतील, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळे असतील, धैर्यशीलदादा पाटील असतील, या सर्व नेते मंडळींनी माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला पक्षाचं ज्या भारतीय पक्ष जनता पक्षामध्ये आम्ही गेल्या दीड वर्षापासून प्रवेश केल्यानंतर प्रामाणिकपणानं पक्षाचं काम केलं. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जरी निवडणुकीच्या रिंगणात नव्हता तरीसुद्धा मित्रपक्ष म्हणून शिवसेनेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब असतील, आमदार महेंद्र थोरवे असतील, या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून सर्वांनीच त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम केलं आणि त्या प कामाचं कुठेतरी चीज झालं. पक्षानं प्रामाणिक कार्यकर्त्याला काम करण्याची संधी दिली आणि मी जरी प पक्षामध्ये नौका असलो तरीसुद्धा पक्षातल्या सर्वच ज्येष्ठ मंडळींनी, या मंडळातल्या सर्वच प्र प्रमुख कार्यकर्त्यांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केला आणि आज मला भारतीय जनता पक्षाचं मंडल अध्यक्षपद मिळालं. निश्चित मंडल अध्यक्षपदाची जबाबदारी मोठी आहे. भारतीय जनता पक्षाचं काम पूर्णपणानं वेगळं आहे. गेल्या वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं काम करावं लागतं. तुम्हाला काम तुमचं दाखवावं लागतं. कामाच्या स्वरूपात तुम्ही काय केलं, पक्षाची संघटना किती वाढवली किंवा पक्षाच्या कुठल्या घटकापर्यंत तुम्ही पोचले, हे साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला त्याचा रिझल्ट द्यावा लागतो. केवळ कागदोपत्री पद घेऊन त्या ठिकाणी फायदा नसतो, प्रत्यक्षात कृतीतून ते काम करावं लागतं. आणि मला खात्री आहे, जो विश्वास माझ्यावरती सर्वच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी दाखवला आहे, मी तो विश्वास सार्थ ठेवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. निश्चित जरी महायुतीच्या महायुतीमध्ये आम्ही सारेजण भारतीय जनता पक्ष म्हणून असलो तरी सत्तेमध्ये जरी आम्ही राज्यामध्ये सह सहभागी असलो तरीसुद्धा या मंडळामध्ये, तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष अग्रस्थानी कसा असेल, भारतीय जनता पक्ष एक क्रमांकावरती कसा असेल असा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठीच जरी मित्रपक्षाचे सर्व नेते असतील त्यांना त्यांची त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांना सोबत घेऊन किंवा पक्षातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं जाईल. आगामी येऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका असतील, नगर परिषदेच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, भारतीय जनता पक्ष म्हणून कर्जत शहर असेल, तालुका असेल, ग्रामीण भाग असेल, या ठिकाणी प्रत्येक बूथवर, प्रत्येक गावात भारतीय जनता पक्षाची चांगली ताकद आहे. त्या ठिकाणी जसं वरिष्ठांकडून जे निर्णय येतील, वरिष्ठांकडून जे आदेश येतील त्या आदेशांचं पालन करून खाली तालुक्यामध्ये ती भूमिका ठरवली जाईल. शेवटी मी पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आज जरी जबाबदारी मिळाली असली तरी सर्वप्रथम भारतीय जनता पक्ष शेवटपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत वाढवणं, रुचवणं ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून जे जे काही त्या ठिकाणी त्या बाबतीमध्ये निर्णय येतील किंवा ज्या सूचना येतील त्या सूचनांचं भविष्यात पालन केलं जाईल. कर्जत शहरात आपण जर बघितलं असेल, कर्जत शहरात नगर भारतीय जनता पक्षाचं चांगलं युनिट आहे. मावळत्या नगर परिषदेमध्ये पक्षाचे चार नगरसेवक होते. आत्ता भाऊंच्या सोबत आम्ही शरद भाऊ असतील, रजनताई असतील, पुष्पाताई दगडे असतील, मी असेल किंवा अनेक अस असंख्य सहकारी असतील. यामुळे कर्जत शहरात चांगलं युनिट पक्षाचं आहे. भविष्यात कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीवर निवडणुकीवरती आम्ही फोकस देऊन जास्तीत जास्त यश पक्षाच्या पदरात, भारतीय जनता पक्षाच्या पदरात कसं पडेल या दृष्टीने आमची वाटचाल असेल.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.